गरीब घराण्यातली आई मुलाला शिकवून त्या ठिकाणी लहानचं मोठं केलं आणि लहानचं मोठं केल्याबरोबर माईबाप हो, लग्नाचं वय मुलाचं त्या ठिकाणी झाल्यानंतर आईनं त्या ठिकाणी आईच्याच हातानं एक छोटीशी गरीब घराण्यातली मुलगी त्या ठिकाणी, शिकलेली मुलगी त्या ठिकाणी करून आणली. आणि शिकलेली मुलगी त्या ठिकाणी करून आणल्याबरोबर त्या शिकलेल्या मुलीला शिक्षणाची थोडी घमेंड होती. तिने तिचे पतिदेव जॉबवरनं येण्याच्या आत सांगितलं, लक्षात घ्या, एक तर ह्या घरामध्ये तुमची आईच राहील, नाहीतर या घरामध्ये तुमची बाईच राहील. शिकलेला होता गडी, त्यानं पत्नीचंच ऐकलं, बायकोचंच ऐकलं. त्यानं आपल्या आईला फोर व्हीलरमध्ये चार चाकाच्या गाडीत बसवलं आणि आईला सांगितलं, आई चल आपल्याला तीर्थयात्रेला जायचं आहे. गाडीमध्ये बसवलं दादा, वृद्धाश्रमाच्या पायरीला त्या ठिकाणी गाडी लावली. गाडीतून खाली उतरला आणि आईला सांगितलं, आई या ठिकाणी गरम गरम भाजी मिळते बरं का, गरम गरम चपाती या ठिकाणी मिळते, या ठिकाणी तू आजपासून राहायचं. गाडीला परत सेल मारला, निघून गेला. 6 महिने आई त्या वृद्धाश्रमात राहिली. 6 महिने त्या ठिकाणी राहिल्यानंतर वृद्धाश्रमातून फोन गेला, बाळासाहेब पाटील, तुमची आई फार आजारी आहे हो, तुमची आई फार आजारी आहे, शेवटच्या घटका ती मोजते, आतापर्यंत नाही आलात भेटायला, परंतु जाता जाता शेवटचं एकदा तिला बघून जा, ती सारख्या तुमचं नाव त्या ठिकाणी काढते, माझं बाळ मला कधी भेटेल, माझं बाळ मला कधी भेटेल. शेवटच्या घटका ती मोजते, जाता जाता एकदा तिला भेटून जा. परत फोर व्हीलर मध्ये येतो, वृद्धाश्रमाच्या पायरीला त्या ठिकाणी गाडी लावतो. शेवटच्या घटका मोजत असणारी आई परंतु 18 वर्षाची तरुणी झाल्यासारखी धावपळ करत येते. 6 महिन्याने लेकराला बघितलं, पोटच्या मुलाला बघितलं, बाळ यायला फार उशीर केलास रे बाळ, मला माहित आहे थोड्या वेळात मी मरणार आहे, पण माझी विनंती असेल बाळ तुला 50,000 रुपये पेमेंट आहे बघ तुला महिन्याला. मी मरणार आहे हे मला माहित आहे बाळा, परंतु मरता मरता सांगीन तुला, या वृद्धाश्रमामध्ये माझ्या नावाने जाताना पंखे फिट करून दे. का ग आई, थोड्याच वेळात तू मरणार आहे, मग हे पंखे कुणासाठी? सांगते बाळा, लक्ष देऊन ऐक, सावधान व्हा मायबाप हो. पंखे कुणासाठी? तू जर मरणार आहे तर हे पंखे कुणासाठी? सांगते बेटा, लक्ष देऊन ऐक.
मला माहीत आहे रे, या वृद्धाश्रमात फार मच्छर चावतात, फार गरमी होते, हा त्रास मी सहन करू शकले बेटा, परंतु काही दिवसांनी जर तुझे असेच हाल झाले, होऊ नये बाळ, देवाने असे दिवस तुझ्यावरती आणू नये, परंतु माहीत नाही तुझ्या प्रारब्ध योगानं जर तुझ्यावरही असेच दिवस आले, तुझ्याही मुलानं जर तुला असंच घराबाहेर काढलं आणि याच वृद्धाश्रमात आणून टाकलं, तर बाळ मला माहीत आहे की ही वृद्धाश्रमातली गरमी तुला सहन होणार नाही आणि हे वृद्धाश्रमातले त्या ठिकाणी जे मच्छर आहे ना फार चावतात, हे तुला सहन होणार नाही बेटा, म्हणून तुझ्या काळजीसाठी या ठिकाणी पंखे फिट कर. मरता मरता सुद्धा लेकराची चिंता करते, तिला आई म्हणतात दादा, तिला आई म्हणतात. आई काय असते दादा? आई भाजीतलं मीठ, पहिलं विद्यापीठ, हक्काचं व्यासपीठ असतं. आई ही पावसाच्या धारा, थंडगार वारा, मायेचा उबारा असतो. आई ही आईच असते, आई ही आईच असते. नसते सांभाळणारी दाई, असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही दादा, असल्यावर कळत नाही आणि नसल्यावर मिळत नाही. ही आईची अवस्था आहे. आईचं महत्व सर्व शास्त्राने, कवींनी, संतांनी वर्णन केलं, पण आज जन्मदाता बाप आम्ही विसरलो. जन्म देणारी आई सर्वांना माहित आहे, पण जन्मदात्या बापाला आम्ही लगेच विसरतो. तुम्ही जरूर म्हणा की प्रभू श्री रामचंद्रजींना माता कौशल्याने जन्म दिला, पण त्याच धावपळीच्या काळामध्ये राम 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 म्हणत तडफडून मरणाऱ्या दशरथाला कदापि विसरू नका, तडफडून मरणाऱ्या दशरथाला कदापि विसरू नका. आईचं सर्वांनी वर्णन केलं दादा, पण म्हणतात बाप पडद्या आड असतो. जगाच्या पाठीवर म्हणतात बाप कधीही रडत नाही दादा, कधीच रडत नाही, कठोर असतात म्हणतो. प्रत्येक जण म्हणतो बाप कठोर असतो, बाप कठोर असतो, बाप कठोर असतो, परंतु एका क्षणासाठी त्याने अश्रू लपवून ठेवलेले असतात. आपली एकुलती एक मुलगी ज्या वेळेला सासरला जाते ना, त्यावेळेला सर्वजण दुःख व्यक्त करत असतात, रडून मोकळे होत असतात, आई रडून मोकळी होते. पण एखाद्या मंडपाच्या खांब्याला त्या ठिकाणी धरून मुलगी सासरी गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या खांब्याला कवटाळून ढसढसा रडणारा बाप असतो दादा, त्या बापाला आम्ही लगेच विसरतो. खेड्यावरची जर परिस्थिती पाहिली ना, पार्लरला जाण्यासाठी मुलीला 100 रुपये देईल, पार्लरला जाण्यासाठी, सलूनला जाण्यासाठी मुलाला 100 रुपये देईल, परंतु स्वतः अंगाचा साबण दाढी करण्यासाठी संपला असेल ना, तर कपड्याच्या साबणानं दाढी करणारा तो बाप असतो आणि त्या बापाला आम्ही लगेच विसरतो. कपडे घेण्यासाठी मुलीला 500 रुपये देईल, मुलाला 500 रुपये देईल, परंतु स्वतःच्या बनियनची चाळणी चाळणी होऊन जाते महाराज, पण फाटलेली बनियन घालणाऱ्या बापाला आम्ही सहज विसरतो, सहज विसरतो. विनंती असेल माझी, आईला जेवढं महत्त्व देतात तेवढंच बापाला द्या. आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व असते. एका कवीने सुंदर वर्णन केलंय. हरी उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कदे कोणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामध्ये आसू जरे कणावा कला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. क्या बात. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल, हा धाळाच वड जणू वाकला भाळ, त्याच्या ईन पाचोळा जिन राणू माळ, जिन राणू माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. विनंती असेल दादा, शेवटचा संदेश आहे, सेवा संपवणार आहे मी. शेवटचा संदेश आहे, कितीही मोठे असाल तुम्ही, कितीही मोठे असाल, सावधान व्हा. सकल तीर्थाची ये धुरे, जे का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोण कीजे. सगळ्या तीर्थांची भ्रमंती करा, पण मायबाप जर वृद्धाश्रमात असेल तर नाही सुख भेटू शकत, लक्षात घ्या. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. जे निस्वार्थपणे लेकरांवरती प्रेम करतात त्यांना मायबाप म्हणतात. कुठल्याही फायद्याचा विचार न करता करी लाभाविन प्रीती, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. म्हणून विनंती असेल, मायबापांना वृद्धाश्रमात टाकू नका, आई वडिलांची सेवा करा, एकादशी व्रत करा, गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला. आग्रह नाही, काही नाही जमत नाही का सर्व काही गोष्टीमुळे, पण ज्याला वाटत असेल आपला उद्धार झाला पाहिजे आणि पवित्र तुळशीची माळा त्या ठिकाणी गळ्यामध्ये परिधान करा, समाजसेवा करा, देशाची सेवा करा, आईवडिलांची सेवा करा, थोर मोठ्यांचा आदर करा. झालेली सेवा शेवटी जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतात. भगवान परमात्मा काय करतो? आपुल्याच वैभवे शृंगारावे निर्मळे, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. आणि शेवटी तुकोबाराय वर्णन करतात, भगवान परमात्मा फक्त भावाचा भुकेला असतो आणि त्या भावाच्या जोरावरती तो भक्ताकडनं जेवण सुद्धा करतो. तुका म्हणे जेवी सवे प्रेम द्यावे प्रीतीचे, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. यथामत यथावकाश झालेली सेवा माऊलींच्या, जगद्गुरु श्री संत तुकोबारायांच्या, शांती ब्रह्म श्रीनाथ बाबांच्या, सद्गुरु जोगो महाराजांच्या, छत्रपतींच्या, गणपती बाप्पांच्या चरणी या ठिकाणी समर्पित करून सर्वच मान्यवर.